नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांक हा टॉपिक पाहत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक व पूर्णसंख्या यामधील क्रिया पाहणार आहोत. म्हणजेच काय, यामध्ये एखादी पूर्ण संख्या असेल आणि एखादी अपूर्णांक संख्या असेल तर अशा वेळेस बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कशा पद्धतीने करायचा याविषयीची माहिती आज इथे आपण घेणार आहोत. काही एक्झाम्पल आपण यापूर्वी पाहिलेले आहेत, पण बरेचसे एक्झाम्पल पाहिलेली नाहीत, तर त्या पद्धतीचे एक्झाम्पल कशा पद्धतीने सोडवली जाणार आहेत तर ते समजून घेऊया, कारण की या एक्झाम्पलमुळे बऱ्याच ठिकाणी मुलांचं कन्फ्युजन होत असतं. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण इथे बेरीज आणि वजाबाकी पाहणार आहोत, बेरीज व वजाबाकी. ठीक आहे, आता यामध्ये बघा, इथे पहिली संख्या आहे पूर्ण संख्येतली 5 अधिक हा अपूर्णांक आहे 302. ठीक आहे, मग हा कुठलाही अपूर्णांक असेल असं काही नाही आहे. ठीक आहे, की हा अंशाधिक छेदाधिक असं काही कुठलाही अपूर्णांक असू शकतो. ठीक आहे, इथे 6 वजा 2/5 आहे. आता तुम्ही जर चांगलं निरीक्षण जर केलं तर दोन्ही ठिकाणी पहिले एक संख्या आलेली पूर्ण संख्या आणि नंतरच अपूर्णांक आलेला आहे. तर असं सोडवत असताना बेरीज असेल किंवा वजाबाकी तर दोघांसाठी सारखाच रूल आहे. इथे तिरपा गुणाकार करावा लागतो तुम्हाला या 5 आणि या छेदाचा, इथे जी संख्या असेल ती आणि या छेदाचा तिरपा गुणाकार करावा लागेल. 5 गुणिला 2 या पद्धतीने 5 गुणिला 2. ठीक आहे, नंतर काय करायचंय, इथे जे चिन्ह असेल अधिक असेल तर अधिक घ्या, वजा असेल तर वजा, तर इथे अधिक आहे ते अधिक इथे लिहायचे आणि या अंशातील संख्येला इथे लिहायचे 3. ठीक आहे, आणि छेदामध्ये हा छेद जसा तसा लिहून टाकायचा. ठीक आहे, यानंतर बघा 5 दुनी 10 होतात अधिक 3 आणि छेदामध्ये किती आहे 2 आहे आणि शेवटी उत्तर बघा किती मिळते 10 अधिक 3 13, 13/2. तर या पद्धतीने याला सोडवावं लागणार आहे. ठीक आहे, हे झालं बेरीजेसाठी. सेम असंच वजाबाकीसाठी सुद्धा होणार आहे. तर यामध्ये बघा ही एक पूर्ण संख्या आहे 6 वजा 2/5 हा अपूर्णांक आलेला आहे. मग 6 आणि 5 या दोघांचा आपण गुणाकार करणार, तिरपा गुणाकार 6 गुणिला 5 या पद्धतीने 6 गुणिला 5. यानंतर काय करायचंय, इथे जे काही चिन्ह असेल ते इथे घ्या, इथे वजा आहे तर वजा घेतलं, नंतर किती अंशामध्ये इथे 2 आहे, 2 लिहून घ्यायची, छेदामध्ये किती आहे 5 आहे, बरोबर. यानंतर बघा इथे 6 पंच 30 होतात, इथे 30 लिहून घेणार आपण. यानंतर हे वजा 2 आणि छेदामध्ये किती आहे 5 आहे. 30 मधून 2 गेल्यानंतर 28 राहतील.
आणि छेदामध्ये 5. तर उत्तर किती मिळतं आपल्याला? 28/5. तर अशा पद्धतीने सुरुवातीला एखादी संख्या असेल आणि नंतर एखादा अपूर्णांक असेल तर या संख्येचा आणि छेदाचा तिरपा गुणाकार करा. ठीक आहे, आणि जो काही अंश असेल तो इथे वजा असेल तर वजा करा, अधिक असेल तर अधिक करायचं आहे. तर या पद्धतीने ही उदाहरणे आपल्याला इथे सोडवायची. आता समजा हा जो अपूर्णांक आहे, अपूर्णांक अगोदर असेल आणि नंतर एखादी पूर्ण संख्या असेल तर त्याला कशा पद्धतीने सोडवायचे. इथे खूप लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी, आता इथे बघा, जर सुरुवातीला एखादी पूर्ण संख्या येत असेल नंतर अपूर्णांक, तर अगोदर हा तिरपा गुणाकार होणार आहे. बघा दोन्ही ठिकाणी अगोदर तिरपा गुणाकार झालेला आहे. याच्यानंतरचे एक्झाम्पल बघा कसे येतात. आता यानंतरचं एक्झाम्पल पाहूया. आता इथे बघा काय झालेलं आहे, तर अगोदरचे जे दोन एक्झाम्पल पाहिले तर त्यामध्ये अपूर्णांक अगोदर आलेला होता, पण इथे काय झालंय, सॉरी अपूर्णांक नंतर होता. ठीक आहे, आणि पूर्ण संख्या अगोदर होती. इथे उलट आहे, अपूर्णांक अगोदर आहे आणि नंतर पूर्ण संख्या आहे. आता ज्यावेळेस अपूर्णांक अगोदर असेल आणि पूर्ण संख्या नंतर असेल तर अशा वेळेस जो आपण तिरपा गुणाकार करतोय तो तिरपा गुणाकार अगोदर करायचा नाही. तर इथे सुद्धा आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागणार आहे, या छेदाचा आणि या दोनचा. इथे या छेदाचा आणि या दोनचा आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागणार आहे. पण तिरपा गुणाकार यावेळेस अगोदर करता येणार नाही. तर ज्यावेळेस अपूर्णांक अगोदर असणार आहे त्यावेळेस तुम्हाला अपूर्णांकाचा जो अंश आहे तो इथे लिहून घ्यायचा आहे 3, बरोबर आहे. नंतर इथे जे काही साईन असेल ते लिहून घ्या, इथे अधिक आहे म्हणून आपण अधिक घेतलं आणि नंतर यांचा तिरपा गुणाकार करायचा आहे 5 गुणिला 2, तिथे लिहून 5 गुणिला 2 या पद्धतीने. आणि छेद जो असेल तो छेद किती इथे 5 आहे, इथे लिहून घ्यायचा. तर पाहिजे 3 अधिक 5 दुनी 10 आणि छेदामध्ये 5, 10 3 13 होती, 13/5. तर उत्तर किती मिळतं आपल्याला 13/5. याच पद्धतीने चौथं एक्झाम्पल हे वजाबाकीचं आहे. तर सुरुवातीला काय करणार आहे, अंश इथे लिहून घ्यायचं आहे 17, नंतर इथे चिन्ह कुठलं आहे वजाचं, इथे वजा लिहिणार आणि नंतर या दोघांचा गुणाकार घ्यायचा आहे, छेदाचा आणि या दोनचा, 5 दुनी 10, इथे लिहून घेणार आपण 5 गुणिला 2 आणि छेदामध्ये काय असणार आहे हे 5. तर बघा इथे हे 17, 5 दुनी 10, इथे वजा 10 आणि छेदामध्ये 5. 17 मधून 10 गेले तर 7 किती, उत्तर किती मिळणार आहे 7/5.
तर एकंदरीत फरक एक लक्षात ठेवायचा आहे. जर समजा तुम्हाला या पद्धतीने अगोदरचे एक्झाम्पल आपण अशी बघितली 3 अधिक 5/4 समजा, तर ही जी कंडिशन आहे अगोदर जर पूर्ण संख्या येत असेल तर अगोदर तुम्हाला तिरपा गुणाकार करून घ्यावा लागेल, नंतर तुम्ही अधिक 5 लिहू शकता. पण इथे जर समजा अपूर्णांक अगोदर आलेला असेल तर अंश अगोदर लिहून घ्यायचा, नंतर तुम्ही हा तिरपा गुणाकार करणार आहे. तर हा सिक्वेन्स लक्षात ठेवा, बऱ्याच मुलांचा या ठिकाणी गोंधळ होत असतो. तर हा सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा. ज्या साईडला जर समजा तुम्हाला सुरुवातीला पूर्ण संख्या मिळत असेल तर तुमचा तिरपा गुणाकार अगोदर येणार आहे, आणि जर तुमची पूर्ण संख्या 2 नंबर इकडे येत असेल समजा, त्यावेळेस मग तुमचा नंतर येणार आहे, अगोदर अंश येईल आणि या अपूर्णांकाचा आणि नंतरच तिरपा गुणाकार येणार आहे. तर अशा पद्धतीने बेरीज वजाबाकी सोडवायची. याच्यामध्ये एक पूर्णांक अपूर्णांकाचं उदाहरण घेऊया आपण. यानंतर पाहूया पाचवं एक्झाम्पल. आता यामध्ये बघा आपण पूर्णांक अपूर्णांक सुद्धा घेतलेला आहे, पण ज्यावेळेस जिथे जिथे पूर्णांक अपूर्णांक आहे पहिले त्याला व्यवहार्य अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करा आणि नंतरच बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करा. तर याला अगोदर आपण पूर्णांक याला व्यवहारामध्ये कन्वर्ट करून घेऊ. तर त्यासाठी काय आपण काय करतो, या दोघांचा तिरपा गुणाकार 5 दोन्ही 10 आणि अंश त्याच्यामध्ये मिळवायचा असतो. 5 दोन्ही 10, 10 आणि 1 11, 11/5, 11/5 अधिक 7. तर अगोदर ज्या पद्धतीने एक्झाम्पल सोडवले आपण तसेच एक्झाम्पल इथे आता आपल्याला मिळत आहे. तर पाहिजे या ठिकाणी अपूर्णांक अगोदर आलेला आहे, नंतर पूर्ण संख्या आलेली आहे. तर अशा वेळेस आपल्याला अंश अगोदर लिहून घ्यावा लागतो. तर 11 इथे लिहून घेणार आपण, इथे मध्ये काय अधिक आहे. आता या दोघांचा तिरपा गुणाकार 5 गुणिला 7, 5 गुणिला 7 आणि छेदामध्ये छेद किती आपला इथे 5 आहे, तो इथे लिहून घ्यायचा आहे. बघा इथे 11 अधिक 5 7 35 होतात आणि छेदामध्ये 5, त्याचं उत्तर किती मिळेल 11 अधिक 35 होतील 46 आणि छेदामध्ये 5. तर हे उत्तर आपल्याला इथे मिळत आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, सेम आपण अगोदर जसं सोडवलं तसं सोडवायचे. तर हा जो पूर्णांक अपूर्णांक होता त्याला व्यवहारीमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. तर नंतर बघा 5 वजा 2.2/3. आता यामध्ये वजाबाकी आपण घेतलेली आहे, पण इथे पूर्ण संख्या अगोदर आहे. आता ज्यावेळेस पूर्ण संख्या अगोदर येईल तर तिरपा गुणाकार अगोदर करावा लागेल. तर पाहिजे 5 आणि 3 चा तिरपा गुणाकार होईल ते 5 गुणिला 3. इथे काय वजाबाकी आहे, इथे वजा लिहिणार, सॉरी एक मिनिट अगोदर याला व्यवहारीमध्ये कन्वर्ट करून घेऊया. ठीक आहे, तर पाहिजे हे 5 जसेच तसे ठेवू. हे बघा व्यवहारीमध्ये कन्वर्ट करायचे तर 3 2 6, 6 2 8, 8 3 हे मिळेल आपल्याला, बरोबर आहे. आता इथून पुढे सुरुवात. तर या दोघांचा तिरपा गुणाकार 5 गुणिला 3, 5 गुणिला 3, इथे काय वजा आहे, नंतर 8 आहे, बरोबर आहे, आणि छेदामध्ये 3 ही संख्या आहे, बरोबर आहे. तर इथे बघा 5 त्रिक 15 होतील, नंतर वजा 8 आणि छेदामध्ये किती असणार आहे 3. 15 मधून 8 गेल्यानंतर 7 राहतील आणि छेदामध्ये 3. तर अशा पद्धतीने ही उदाहरणे आपल्याला इथे सोडवायची. तर पाहिजे दोन्ही टाईपचे एक्झाम्पल आपण इथे बघितलेले आहेत. बघा ज्यावेळेस अपूर्णांक अगोदर असेल त्यावेळेस अंश अगोदर येणार आहे आणि नंतर तिरपा गुणाकार, आणि ज्यावेळेस पूर्ण संख्या अगोदर असेल त्यावेळेस तिरपा गुणाकार अगोदर येणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने ही उदाहरणे आपल्याला इथे सोडवायची. तर यानंतर आपण आता गुणाकार आणि भागाकार पाहूयात. आता यानंतर गुणाकार पाहूयात. गुणाकाराचे जे नियम आहेत तेच नियम इथं सुद्धा लागू होणार आहेत, फक्त इथे कन्फ्युजन होणार नाही तुमचं, यासाठी आपण हे उदाहरणे घेतो आहोत. तर पाहिजे पहिले जे उदाहरण आहे याच्यामध्ये पहिली पूर्ण संख्या आहे, नंतर अपूर्णांक संख्या आहे. तर जवळपास इथे काही जास्त डोकं लावण्याची गरज नाही, सरळ सरळ ही जी पूर्ण संख्या आलेली असते तर या संख्येला अंशामध्येच कन्सिडर करायचं. कधी पण काय करणार, अंशामध्येच कन्सिडर करायचं. का? कारण 3 म्हणजेच किती, 3 ला आपण 3/1 म्हणू शकतो ना, 3/1 म्हणता येईल. मग इथे 3 काय होणार आहे, हा अंश होणार आहे आणि 1 काय असेल, छेद. म्हणून ती जी पूर्ण संख्या असते ती अंशामध्येच कन्सिडर केले जात असते. तर पाहिजे आपण गुणाकार करत असताना अंशाचा गुणाकार अंशामध्ये ठेवतो आणि छेदाचा छेदामध्ये. तर ही संख्या आपण अंशामध्ये मानत असतो, म्हणून 3 गुणिला 5 ही किती असणार आहे अंशामध्ये, 3 गुणिला 5 आणि छेदामध्ये किती असणार आहे 2. 3 5 15, 15 छेद 2 हे झाला त्याचा गुणाकार. जास्त काही डोकं लावण्याची गरज नाही. आता यानंतरचं उदाहरण पहा, 3/5 गुणिला 6. अगोदर अपूर्णांक आहे नंतर पूर्ण संख्या आहे, इथे सुद्धा काही फरक पडणार नाही. तो फरक फक्त कुठे पडतोय, बेरीज वजाबाकीमध्ये. बेरीज वजाबाकीमध्ये कुठली संख्या अगोदर आहे, पूर्णांक संख्या की पूर्ण संख्या, तिथे तो फरक पडतो. पण गुणाकारामध्ये तशा पद्धतीचा फरक पडत नाही, सरळ सरळ ती संख्या अंशामध्ये कन्सिडर होते गुणाकाराच्या स्वरूपामध्ये.
तर पाहिजे अंशाचा गुणाकार अंशामध्ये असणार आहे 3 गुणिला 6, 3 गुणिला 6 आणि छेदामध्ये 5. तर पाहिजे साइन त्रिक 18 आणि छेदामध्ये किती असणार आहे 5. तर उत्तर मिळते आपल्याला 18/5. यानंतर एक तिसरं एक्झाम्पल पहा. इथे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर पहिले त्याला व्यवहारीमध्ये कन्व्हर्ट करा आणि नंतर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करा. ठीक आहे. तर पाहिजे 5 त्रिक 15, 15 ने 16, 16/5 हा आपल्याला व्यवहारी अपूर्णांक मिळेल. नंतर काय गुणाकार येते. ठीक आहे. तर इथे बघा हे दोन इथे आपण लिहून घेणार गुणाकाराचे स्वरूप. तर पाहिजे 16 गुणिला 2 कुठे असणार आहे अंशामध्ये, 16 गुणिला 2 आणि छेदामध्ये 5, 16 दुनी 32 आणि छेदामध्ये 5. उत्तर किती मिळतंय 32/5. या पद्धतीने गुणाकार आपल्याला सोडवायचा आहे. कुठल्याही संख्या असू द्या, त्या सर्व संख्या तुम्हाला अंशामध्ये जर पूर्ण संख्या असेल तरी ती अंशामध्ये कन्सिडर होणार आहे, त्याच्यामुळे सहजरित्या आपण हा गुणाकार करू शकतो. यानंतर आता भागाकार पाहूयात. यानंतर पाहूया भागाकार. यामध्ये पहिले एक्झाम्पल पहा, 5 भागेला 3/4. आता पहिली ही एक पूर्ण संख्या आहे आणि नंतरची अपूर्णांक. तर इथे पण जास्त डोकं लावण्याची गरज नाहीये. सरळ सरळ भागाकाराचे जे नियम आहे तेच नियम इथे आपल्याला वापरायचे. भागाकारामध्ये काय करतो आपण, जी पहिली संख्या असते तिला जशीच तशी ठेवायचं असतं, नंतर भागाकाराच्या चिन्हाला गुणाकार करायचा आणि नंतरच्या संख्येचा गुणाकार व्यवस्थित इथे आपल्याला लिहायचा असतो. तर याच पद्धतीने याला पण सोडवायचंय. ठीक आहे. तर पाहिले पहिली संख्या 5 आहे, तर 5 जशीच्या तशी ठेवणार आपण, भागाकाराला गुणाकार करणार आणि नंतर 3/4 आहे तर त्याचा गुणाकार व्यवस्थित 4/3, फक्त उलट करायचे त्याला 4/3. नंतर इथे गुणाकारच करायचे 5 गुणिला 4, 5 गुणिला 4 आणि छेदामध्ये 3. हे बघा इथे 5 चौक 20 होतात, 20/3 हे उत्तर इथे आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे. नंतरचं उदाहरण बघा, 4 भागेला 2.1/3 आहे. इथे व्यवहारी सॉरी पूर्णांक अपूर्णांक अगोदर त्याला व्यवहारीमध्ये कन्व्हर्ट करून घेऊ. ठीक आहे. 4 भागेला 3 दुनी 6, 6 आणि 1 7, 7/3 हा पूर्णांक मिळेल आपल्याला, बरोबर आहे. आता याचा भागाकार करूया. यासाठी पहिली जी संख्या असेल त्याला जसं तसं ठेवायचे 4, नंतर भागाकाराला गुणाकार करणार, बरोबर आहे. आणि 7/3 चा गुणाकार व्यस्त काय असणार आहे 3/7.
नंतर 4 आणि 3 यांचा गुणाकार असेल अंशामध्ये 4 गुणिला 3 आणि छेदामध्ये कोण असेल 7. तर पाहिजे 4 3 12 आणि छेदामध्ये 7. तर हे उत्तर मिळेल आपल्याला 12/7. एक 3 नंबरचं एक्झाम्पल पहा. इथे एक साधा अपूर्णांक आहे आणि भागीला 4 आहे. आता यावेळेस अपूर्णांक अगोदर आहे आणि पूर्ण संख्या नंतर आहे, तरी पण काही फरक पडणार नाही. पहिली जी संख्या आहे ती जशी तशीच ठेवायची, 2/7. भागाकाराला गुणाकार लिहायचे आणि या 4 या संख्येचा गुणाकार व्यस्त, 4चा गुणाकार व्यस्त 1/4 मिळणार आहे, बरोबर आहे. अंशाचा गुणाकार अंशामध्ये ठेवत असतो आपण 2 गुणिला 1 आणि छेदामध्ये बघा 7 गुणिला 4, 2 गुणिला 1 2 आणि छेदामध्ये काय मिळेल आपल्याला 7 चौक 28. जरी ते संक्षिप्त रूप द्यायचं असेल तर देऊ शकतो आपण, इथेही दिलं असतं तरी चाललं असतं, इथेही चालतं. 2 ने संक्षिप्त रूप जाते बे एक बे आणि इथे 14 दुणे 28 होतं म्हणजे 14. उत्तर काय मिळेल 1/14. तेच संक्षिप्त रूप आपण इथे सुद्धा देऊ शकलो असतो, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे हे 1/14 आपल्याला मिळालंच असतं. ठीक आहे. आता एक शेवटचं एक्झाम्पल 4 नंबरचं, इथे पूर्णांक अपूर्णांक आहे, त्याला व्यवहारामध्ये कन्वर्ट करून घेऊ अगोदर. 5 त्रिक 15, 15 2 17, 17/5 भागेला 6. ठीक आहे. तर पहिले तर जी संख्या असेल ती अगोदर जशी तशीच राहणार आहे 17/5 आणि भागाकाराला गुणाकार करणार आपण आणि 6चा गुणाकार व्यस्त 1/6 मिळेल. अंशाचा गुणाकार अंशामध्ये 17 गुणिला 1 आणि छेदाचा छेदामध्ये 5 गुणिला 6, 17 1 17 आणि छेदामध्ये 5 सकम. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भागाकार करायचा आहे. तर एकंदरीत आतापर्यंत व्यवहार्य पूर्णांक असेल किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल याच्यामध्ये आपण बेरीज बघितली, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया बघितलेल्या आहेत. ठीक आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, यामध्ये सर्व एकत्रितरित्या याच्यामध्ये तुम्हाला पूर्णांक अपूर्णांकही दिसेल, पूर्णांक संख्याही दिसतील, काही व्यवहारी अपूर्णांक सुद्धा दिसतील. तर हे सर्वच असतील, त्याच्यामध्ये बेरीज दिसेल, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया त्याच्यामध्ये दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कंस सुद्धा दिसतील. तर यामध्ये कंचे भागुबेचा वापर करून याला कशा पद्धतीने सोडवायचे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वी आपण कंचे भागुबेचा उपयोग करून उदाहरणे सोडवलेली होती, पण त्याच्यामध्ये फक्त साधारण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे फक्त पूर्ण संख्येसंदर्भात किंवा पूर्णांक संख्या असते त्याच्या संदर्भात आपण बघितलेले आहे, पण अपूर्णांकासाठी आपण पाहिलेलं नाही. तर अपूर्णांकासाठी कंचे भागुबेचा उपयोग कशा पद्धतीने करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे.